नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पवारांचं घर फुटल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण झालेली खळबळ अद्यापही शांत होण्याचं नाव घेत नाहीये. आता तर पाण्यात काठी मारलीये ती संजय राऊत यांनी. Sharad Pawar आणि Ajit Pawar आतून एकत्र असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. राऊत यांनी जे म्हटलंय त्याचा संशय महाराष्ट्रात अनेकांना आलेला आहे. अनेकदा तो अनेकांनी बोलूनही दाखवलेला आहे. असं असताना बंड करूनही तुम्हीच आमचे विठ्ठल असं म्हणत शरद पवारांच्या पायावर डोकं ठेवणारे नेते आणि तुम्ही कधी थांबणार आहात की नाही असं विचारणारे Ajit Pawar, हे सगळं इतिहास जमा झालंय असं समजावं का? अशामुळे अजित पवारांशी जुळवून घेत शरद पवार काय कमवू पाहतायत या प्रश्नासोबतच हे सुद्धा समजून घ्यायला हवं की अशा समीकरणातून Ajit Pawar आणि भाजपला आता काय मिळालंय. मात्र या कहाणीला पुढे नेत असताना आलेला एक नवा ट्विस्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तो ट्विस्ट आहे संग्राम अनंतराव थोपटे यांच्या भाजपा प्रवेशाचा. कट्टर पवार विरोधक म्हणून राजकारण करणारे थोपटे लोकसभेला पवारांच्या विनंतीला भुलले आणि पाठिंबा देऊन बसले. त्याची किंमत थोपटेंना विधानसभेमध्ये मोजावी लागली. सुप्रिया सुळे थोपटे यांना विजयी करू शकल्या नाहीत. विधानसभेच्या पराभवानंतर थोपटे दुखावलेले आहेत. मावळ इलाक्यामध्ये अजित पवारांचं वाढतं प्रस्थ लक्षात घेता त्यांनी भाजपाचा आसरा घ्यायचं ठरवलंय. थोपटेंसारखा पवार विरोधक भाजपा महायुतीत आणतंय याचा अर्थ न कळण्याइतपत Ajit Pawar राजकारणात कच्चे निश्चित नाहीत.
आज कार्यकर्त्यांच्या मनातली खदखद होती की तुम्ही सातत्यानं भूमिका घेताय पक्षाबरोबर काम करण्याची, पण पक्ष म्हणून तुम्हाला ताकद देण्याचं काम हे ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं होताना दिसत नाही. म्हणून मग नाईलाजास्तव सगळ्यांची भूमिका जी आहे त्या सगळ्यांच्या भूमिकेनुसार आज आम्ही पक्ष प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
थोपटेंच्या भाजपा प्रवेशाचा एक अर्थ असाही आहे की भारतीय जनता पार्टी 2029 मध्ये बारामती जिंकायचीच या तयारीला आत्तापासूनच लागली आहे. सुप्रिया सुळेंच्यासाठी धोक्याची घंटा असल्यानं त्यांना आता आठवलाय दादा.
सगळ्यांनी महाराष्ट्रासाठी, सगळ्याच पक्षांनी, कुटुंबांनी, सगळेच पक्ष, सगळ्या कुटुंबांनी महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येणं ही चांगलीच गोष्ट आहे. मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना गेले 3 महिने वारंवार विनंती करते की महाराष्ट्रातला क्राईम असेल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, महाराष्ट्रातल्या महिलांवर होणारे अन्याय असतील, महाराष्ट्रात होणारे शिक्षकांच्या आत्महत्या असतील, याच्यासाठी ऑल पार्टी कमिटी करा.
या राजकीय नाट्यामध्ये सुप्रिया सुळे यांच्यासमोर खरं तर वेगळीच आव्हानं उभी ठाकली आहेत. सुप्रिया सुळे यांना आता दादाची मदत लागणार आहे, कारण दादाशिवाय ताई कशी जिंकणार हा प्रश्न आहे. संग्राम थोपटे आणि हर्षवर्धन पाटील हरल्यानं बारामती लोकसभेमध्ये विजयाचं समीकरण बदललंय. इंदापूर आणि भोर मतदारसंघामध्ये अजित पवारांचे समर्थक विधानसभेला विजयी झालेत. याच भोर आणि इंदापूरच्या मतदारसंघामुळे बारामती लोकसभेत सुप्रिया सुळे विजयी ठरल्या होत्या. लोकसभेच्या जिंकण्याच्यासाठी सुप्रिया यांना आता अजित पवारांची मदत ही लागणारच आहे असंच समीकरण तिथं बनलंय. लोकसभेमध्ये मुलीचा विजय हा शरद पवारांच्यासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय झाल्याचं सगळ्यांनीच पाहिलं. अजित पवारांची साथ नसेल तर भविष्यामध्ये सुप्रिया यांना लोकसभा जिंकणं अवघड ठरणार आहे. यामुळेच कालपर्यंत अजित पवार यांना आव्हान देण्याची भावना ज्यांनी ज्यांनी बाळगली त्यांची त्यांची भूमिका आता दिवसागणिक बदलत चालली आहे. सत्ता नसताना अजित पवार सत्तेत असताना ज्या भूमिका आधी घेतल्या त्या आता बदलल्या आहेत, कारण वास्तव काही वेगळंच सांगतंय. अजित पवारांच्याकडे या घडीला पक्ष आहे आणि चिन्ह सुद्धा, तर या उलट सुप्रिया यांच्याकडे एक गट उरलाय आणि त्याचं चिन्ह आहे. अजित पवार सत्तेत आहेत, सुप्रिया सुळे सत्तेच्या बाहेर आहेत, सत्तेच्या विरोधात आहेत. अजित पवारांच्याकडे प्रशासकीय अनुभव आहे, सुप्रिया सुळे यांच्याकडे तसा प्रशासकीय अनुभव नाही. अजित पवारांच्याकडे कार्यकर्ते आहेत, सुप्रिया सुळे यांच्या बाबतीत तसं म्हणता येणार नाही. अजित पवारांच्या पाठीशी सध्या सत्तेतला भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे, सुप्रिया सुळेंच्या पाठीशी आहेत शरद पवार.
ऊसाच्या कारखान्याचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत असतील, इतर काही बाबतीमध्ये, तर त्या त्या वेळा त्या किंवा हे आपलं रयत शिक्षण संस्था, अशा काही संस्था आहेत की ज्याच्यामध्ये पवार साहेब पण आहे, अजितदादा पण आहे, कधी कधी सुप्रिया सुळे सुद्धा आहेत, नेट किंवा अशा ठिकाणी. तर या सामाजिक संस्थांच्या आहेत त्यांचे प्रश्न सोडवायचे असतात, त्या चर्चेसाठी ते एकत्र येतात.
कहाणी इथं आता अत्यंत रंगतदार झाली आहे आणि त्याची कारणं सुद्धा लक्षवेधी आहेत. पहा, कुटुंबाला आता अजित पवारांची गरज निर्माण झाली आहे, कारण पवार कुटुंब हे एखाद्या कॉर्पोरेट घराण्यासारखं आहे. वरकरणी ते राजकारणी वाटतं, पण या घराण्यामध्ये बहुसंख्य लोक उद्योजक आहेत आणि म्हणूनच त्यांचे व्यावसायिक हितसंबंध हे नात्याच्या वर असतात. शेती, फलोत्पादन, कारखानदारीमध्ये पवार कुटुंबातले अनेक सदस्य सक्रिय आहेत. कुटुंब एकजूट राहिलं तर हे व्यावसायिक संबंध सुरक्षित राहतील हे त्या सगळ्यांना अगदी निश्चित माहीत असतं. Ajit Pawar आता सत्तेत आहेत आणि त्यांच्याशी पंगा घेऊन जर समजा ते चिडले तर दादांच्या रागाची कुटुंबाला चिंता असते.
शेवटी कार्यकर्ता महत्त्वाचा असतो राजकारण करताना आणि त्याच्या भावना जाणून घेणं आणि त्याला त्याचं ऐकून घेणं ही सुद्धा राज्यकर्त्याची जबाबदारी असते. त्यामुळं कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या त्या त्यांच्या बरोबर आहेत, कारण विखुरलेलं राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत.
पवार कुटुंबाचं हे वागणं ठाकरेंना मात्र रुचलेलं दिसत नाहीये. संजय राऊतांची चिडचिड सुरू आहे. गेल्या अनेक दिवसात तसं पाहिलं तर पवारांनी उद्धव ठाकरेंची बाजू सार्वजनिकरित्या घेतल्याचं दिसण्याच्या ऐवजी शरद पवार कुटुंबाच्या एकत्रीकरणावरच भर देताना दिसतायत.
Ajit Pawar आणि शरद पवार यांनी एकत्र यावं.
ते एकत्र आलेलेच आहेत, ते एकत्र आलेलेच आहेत ना. आम्ही आतापर्यंत SNC असेल किंवा इतर काही, आम्हाला पाहिलं का तुम्ही कोणाला भेटताना, बोलताना, चहा पिताना एकत्र व्यासपीठावर? नाही, आम्ही नाही भेटणार. आमच्याकडे काही मागे म्हटलं, आमच्याकडे काही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नाही, आमच्याकडे रयत शिक्षण संस्था नाही, आमच्याकडे विद्या प्रतिष्ठान नाही एकत्र यायला, आमच्याकडे काहीच नाही की एकत्र आलो या या कारणासाठी आणि आम्ही एका बंद खोलीआड बसलो, जयंतराव बसले, अजितदादा बसले, पवार साहेब आले, असं आमच्याकडे नाहीये. त्याच्यामुळे ते त्यांच्या स्वागताचे अजितदादांच्या वगैरे जे काय आम्ही काल बघत होतो ते त्यांचा प्रश्न आहे तो. आमचं प्रेम आहे तितकंच टोकाचा आणि कडवटपणा तितकाच असतो आणि त्यात भेसळ नसते.
पवारांमध्ये भेसळ आहे इतक्या मोठ्या प्रमाणातलं धक्कादायक विधान राऊतांच्याकडून झालं आणि Ajit Pawar Sharad Pawar एकत्र येत आहेत या पार्श्वभूमीवर संजय राऊत चक्क पवारांच्या नात्यात भेसळ असल्याचं वक्तव्य करून गेले. राऊतांच्या या आक्षेपाला शिवसेनेनं उचलून धरलं आणि सुप्रिया सुळे यांना जाब विचारला. शिंदे असो की ठाकरे, सध्या दोघांचा शत्रू एकच, Ajit Pawar.
आज शरद पवारांना भेसळ म्हटलेलं आहे त्यांनी. शरद पवारांची भेसळ आहे, आमच्याकडे भेसळ नाही. माझा सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांचे जी काही पक्षाचे नेते आहेत त्यांना माझं आव्हान आहे, संजय राऊत यांनी तुम्हाला भेसळची उपमा दिलेली आहे, यावर तुमचं मत काय? तुम्ही भेसळ आहात का ओरिजिनल आहात? सुप्रियाताई, आपण याच्यावरती प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे.
दरम्यान सगळे पवार आतून एकत्र आहेत पण बाहेर दाखवत नाहीत, हे बारामतीकरांना पटतं का?
राज्यामध्ये ठाकरे कुटुंब एकत्र आल्याने सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. खऱ्या अर्थाने ठाकरे कुटुंब एकत्र आल्याने आता पवार कुटुंब देखील एकत्र येणार का याकडे सर्व राज्यातील नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आतून हे पवार कुटुंब एकत्रच आहे, मात्र वरकरणी विरोध आहे असं चर्चा सुरू झालेली आहे. या संदर्भात आपण पवार कुटुंब किंवा पवार परिवारावर जे प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आपण आज बारामतीमध्ये चर्चा करणार आहोत. हे सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
100% एकत्र आलं पाहिजे आणि आलं तर बारामतीकरांना, महाराष्ट्राला दिवाळीत समजतं सगळं आणि भावी मुख्यमंत्री म्हणून आमचे अजितदादा.
तुम्ही काय सांगाल? खऱ्या अर्थाने पवार कुटुंब हे एकत्रच आहे, मात्र वरकरणी ते विरोध दाखवतायत, हे पटतंय का तुम्हाला?
तर पटणं किंवा नाही पटणं ही त्यांची गोष्ट आहे, पण चांगली गोष्ट आहे की ते एकत्र पुन्हा येतील. किंवा महाराष्ट्राला नवीन एक चालना, नवीन दिशा मिळेल, महाराष्ट्राच्या विकासासाठीच आहे.
तुम्ही काय सांगाल, पवार कुटुंब एकत्र आलं पाहिजे?
चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्र किती सुधारणा होणार आहे. ते पवार साहेब दादा त्या पद्धतीने ते काम करतात आणि दादा हे आपल्या विकासाचा दादा आहे, त्यामुळं आहे एकत्र आल्यानंतर चांगली गोष्ट आहे.
एकत्र आलं तर चांगलीच गोष्ट आहे असं कार्यकर्ते सांगतायत. तुम्ही काय सांगाल, ते पवार कुटुंब एकत्रच आहेत, मात्र ते विरोध दाखवतायत, वरकरणी विरोध दाखवतात, हे नेमकं कार्यकर्ता म्हणून तुम्हाला पटतंय का?
नाही नाही, कार्यकर्ता म्हणून नाही पटत, पण महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून फुले शाहू आंबेडकर विचारधारणा पवारांनी साहेब आणि अजितदादा एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रात त्यांना जेवढी ताकद भेटेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ते डिक्लेअर बी होत्याल आणि महाराष्ट्राचा विकास होईल. जसे ठाकरे बंधू मुंबई वाचवायसाठी एकत्र आल्यात, तर महाराष्ट्रात परत पुन्हा एकदा फुले शाहू आंबेडकर विचारधारणाचे सरकार येण्यासाठी पवार साहेब आणि दादा एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.
असं असताना जेव्हा शरद पवार आणि Ajit Pawar हे परस्परांना भेटतात आणि भेटीच्या निमित्तानं बंद दाराच्या आड चर्चा करतात, तेव्हा बंद दाराच्या आड घडतं काय?
शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र भेटले आणि त्यासाठी निमित्त होतं पुण्याच्या साखर संकुलात झालेली बैठक. या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर अजित पवार थेट काकांच्या भेटीला त्यांच्या दालनात पोहोचले. काका पुतण्याची गेल्या 15 दिवसातील ही तिसरी भेट होती. 12 डिसेंबर 2024 काकांच्या वाढदिवसानिमित्त दिल्लीमध्ये भेट. 22 मार्च 2025 VSI बैठकीत एकत्र. 6 एप्रिल 2025 जय पवाराच्या साखरपुड्यात एकत्र. 12 एप्रिल 2025 सातारामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमात एकत्र आणि 21 एप्रिल 2025 पुण्यामध्ये साखर संकुलामध्ये कार्यक्रमानिमित्त एकत्र. या भेटीबाबत अजित पवार यांना विचारलं असता त्यांनी त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये उत्तर दिलंय.
ह्यामध्ये परिवारातलं साखरपुड्याचा कार्यक्रम असला तर परिवार म्हणून एकत्र येतात. ही महाराष्ट्राची संस्कृती परंपरा आहे, ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्याच्यात बाकीच्यांनी फार काही चर्चा करण्याचं कारण नाही. तो पवार परिवाराचा अंतर्गत प्रश्न आहे, नंबर 1. नंबर 2, पवार साहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये मी पण सदस्य म्हणून काम करतो किंवा ट्रस्टी म्हणून काम करतो.
या सगळ्यात महत्त्वाचा विषय जो येतो समोर तो म्हणजे या भेटीदरम्यान या दोघांची देहबोली कशी होती, कारण राजकीय दुरावा निर्माण झाला, राजकीय वाद निर्माण झाली, त्यामुळे यांच्या बॉडी लँग्वेज काय सांगते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. आजच्या भेटीची बॉडी लँग्वेज बघितली तर पहिल्या भेटीपेक्षा आजच्या भेटीची बॉडी लँग्वेज ही थोडी त्याच्यामध्ये मोकळेपणा जाणवला. अर्थात पूर्ण मोकळेपणा त्यांच्यामध्ये नव्हता, कुठेतरी राजकीय जे मतभेद आहेत ते दिसत होते. मात्र आजची भेट ही तुलनेने थोडीशी मोकळी होती.
Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार का ही चर्चा सध्या सुरू आहे. दोघांनीही एकमेकांना टाळी प्रतिटाळी देण्याचे संकेत दिलेत. त्यातच आता शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील वाढत्या भेटीच्या पार्श्वभूमीवर राजकीय कुटुंबांच्या एकत्र येण्याबाबत खासदार सुप्रिया सुळेंनी सूचक प्रतिक्रिया दिली आहे.
सगळ्यांनी महाराष्ट्रासाठी सगळ्याच पक्षांनी, कुटुंबांनी, सगळेच पक्ष सगळ्या कुटुंबांनी महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येणं ही चांगलीच गोष्ट आहे. मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना गेले 3 महिने वारंवार विनंती करते की महाराष्ट्रातला क्राईम असेल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, महाराष्ट्रातल्या महिलांवर होणारे अन्याय असतील, महाराष्ट्रात होणारे शिक्षकांच्या आत्महत्या असतील, याच्यासाठी ऑल पार्टी कमिटी करा.
काकांची साथ सोडत नाव आणि पक्षचिन्हासह पुतण्या अजित पवार हे सध्या भाजपाच्या वळचणीला जात विकासासाठी सत्तेमध्ये सहभागी झाले. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार हे जर एकत्र आले तर यावर भाजपासह शिंदेंच्या शिवसेनेची भूमिका काय असेल असे अनेक प्रश्नही साहजिकच उपस्थित होत आहेत.
आधी एक दोघांमध्ये कुठेतरी तो मोकळेपणा दिसत नव्हता, तो मोकळेपणा आता दिसायला लागला. अर्थात पूर्ण मोकळेपणा दिसत नसला तरी कुठेतरी एक त्या नात्यामधला जो दुरावा होता, कुठेतरी वाद होते, कुठेतरी मनभेद होते, ते हळूहळू दूर होत आहेत हे याच्यातून स्पष्ट झालं.
पंकज दळवीसह bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.
ही सगळी चर्चा केवळ आणि केवळ पवार कुटुंब, सुप्रिया सुळे यांना केंद्रस्थानी ठेवत केली तर ते योग्य होणार नाही. तसा शरद पवारांवर अन्यायही होईल, कारण या खेळात एका महत्त्वाच्या स्थानी आहेत ते शरद पवार. राजकारणाच्या आणि वयाच्या या टप्प्यावर शरद पवारांच्या समोर कोणते पर्याय आहेत ते पहा. शरद पवारांच्या समोरचा पर्याय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आता स्वतः निवडणूक न लढणे आणि त्या भूमिकेवर कायम राहणे. सुप्रिया सुळे यांना भविष्यात राज्यसभेत पाठवण्याचा शब्द त्यांना घ्यायचा आहे. अर्थात या क्षणाला तो कोण देईल हा मुद्दा आहे, कारण तेवढं संख्याबळ आता पवारांच्याकडे स्वतःच नाही. अटी मान्य न झाल्यास भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाऊन अजित पवारांना आव्हान देण्याचा विचार पवार कदाचित करू शकतात, पण हे सगळं तेव्हा जेव्हा निवडणुका जवळ येतील. अगदीच सगळी परिस्थिती प्रतिकूल आहे असं वाटायला लागलं तर अशक्य स्थितीमध्ये स्वतःचं अस्तित्व Congress मध्ये विलीन करतील अशी एकमेव शक्यताही राहते. तो पर्याय म्हणून इतर विविध पर्यायांच्या सोबत विचार करण्याजोगा विषय आहे.
सर्व संघटना एकत्रितपणाने काम केलं तर निश्चितपणाने एक मजबूती महाराष्ट्रामध्ये काम करताना येते, ती निश्चितपणाने येईल असं वाटतं.
दुष्काळासाठी काय उपाययोजना?
दुष्काळाच्या संदर्भामध्ये आज तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये आम्ही महिषाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पाणी दिलेलं आहे. टेंभूचे एक आवर्तन पूर्ण करून घेतलेलं आहे. 24 तारखेपासून दुसरं आवर्तन आम्ही चालू करतोय. त्याचबरोबर विसापूर कुंदी चालू करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर आरफळ ताकारीचं पाणी उपळावीपर्यंत पोहोचलेलं आहे. शेवटपर्यंत पाणी पोहोचवण्याचा आमचा मानस आहे.
यापेक्षाही राजकारणामध्ये मोठी घडामोड ही शरद पवारांच्या समोर आव्हान म्हणून उभी आहे आणि ती काल परवापर्यंत ज्या शरद पवारांची गरज अजित पवार यांना होती त्याच शरद पवारांना आता अजित पवारांची गरज निर्माण झाली आहे. हीच काकाला आता पुतण्याची गरज आहे, कारण अजित पवारांनी विधानसभेमध्ये काकाशिवाय खणखणीत यश मिळवलं आहे. विधानसभेनं महाराष्ट्राचा दादा कोण याचा निकाल लावलेला आहे. शरद पवारांच्या पेक्षा मोठं यश अजित पवारांना मिळालंय. प्राप्त स्थितीमध्ये शरद पवारांकडे फक्त 10 आमदार आहेत. घड्याळ आणि पक्ष हा पूर्णपणे अजित पवारांच्या ताब्यात गेलेला आहे. तुतारी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वाजलीच नाही हे सुद्धा जनतेनं अधोरेखित केलंय.
ज्या तडफेने अजितदादा पवारांनी वेगळी चूल मांडली, वेगळ्या पद्धतीने पुढे गेले आणि त्यांचं यश पण त्यांना मिळालं, त्या पार्श्वभूमीवर पुन्हा असं केलं तर मतदारांचा देखील कुठेतरी आपण मतदारांना गाफील ठेवतो किंवा मतदारांची दिशाभूल करतोय असं देखील होईल. कदाचित पुढे आणखी काहीतरी वेगळं घडलं तर पुन्हा हे सगळं विभक्त होणे, पुन्हा संयुक्त येणं, हे मतदारांची दिशाभूल करणं, मतदारांना त्यांच्या मताची किंमत करत नाही आहोत असं घडेल असं मला मोकळेपणाने वाटतं.
आता या स्थितीमध्ये ज्या वेळेला आपण चर्चा करतो की नक्की पवार एकत्र आले तर काय आणि नाही आले तर काय, पण महत्त्वाचा यातला एक आणखीन मुद्दा आहे की भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारांनी या संपूर्ण घटनाक्रमामध्ये काय कमावलंय. भारतीय जनता पार्टीनं अजित पवारांना अलग करून शरद पवारांना चेकमेट केलंय, तर दुसरीकडे अजित पवारांनी काकाचा वारसा संपूर्णपणे स्वतःकडे घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्यासाठी शरद पवारांच्या प्रभाव क्षेत्राला सुरुंग लावण्याचं काम यशस्वी झालंय. अजित पवार यांनी पत्नीला राजकारणामध्ये प्रस्थापित केलेलं आहे, ही जमेची बाजू. तर भाजपा बारामती लोकसभा पुन्हा एकदा अस्थिर करून विजयाच्यासाठी प्रयत्नशील आहे. सुप्रिया सुळे आता भविष्यातल्या विजयाच्यासाठी अजित पवारांवर राजकीयदृष्ट्या अवलंबून ठरल्या आहेत. विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.